या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात पुन्हा एकदा चढ्या किमतीनं खरेदीच्या आरोपांमुळे चर्चेत आलं आहे. आंदोलनं झाली, चौकशा झाल्या, पण वैद्यकीय शिक्षण विभाग मात्र शांतच आहे. सामान्य नागरिकांचा आधारवड मानल्या जाणाऱ्या सीपीआरमध्ये भ्रष्टाचार थांबायचं नाव घेत नाहीये.
कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयातील हृदय शस्त्रक्रिया विभागाच्या नूतनीकरणाचा खर्च पंधरा कोटींवरून तब्बल पन्नास कोटींवर कसा गेला, याचा अहवाल आजही बसनातच आहे. मयूर लिंबेकर प्रकरणातील चौकशी अहवाल सादर झाला. दोषींची नावे स्पष्ट झाली तरीही कारवाई झालीच नाही. सांगलीतील ठेकेदारांना वरचढ करून चाळीस लाखाचं मशीन पावणे दोन कोटींना खरेदी करण्यात आलं आहे. यामागं कोणते मातब्बर आहेत, हा प्रश्न वर्षभरापासून चर्चेत आहे. अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांचा आरोपीसोबतचा व्हिडिओ प्रशासनाला दिल्यानंतर मनसेनं इशारा दिला की आहे की बडतर्फ न झाल्यास निवृत्ती सोहळ्यात गोंधळ उडवू. वरिष्ठांचं काय नियंत्रण आहे का, की सगळं पाहूनही डोळेझाक केली जात आहे, असा सवाल नागरिक विचारत आहेत.